नेमकं काय आहे याच्यात?
गुड मॉर्निंग, माझं नाव दर्शना गुरव. हे ग्लॅडिओलसचं फ्लावर आहे. मोस्ट ऑफ मोस्ट बुके आणि डेकोरेशन पर्पजसाठी वापर केलं जातं. ह्याला मेडिसिनल यूजसुद्धा आहे, जसं की ह्याची कंद असतात आणि ह्या कंदांचा वापर पूर्वी शेळीच्या दुधात मिक्स करून लहान मुलांचे पोटाचे विकार दूर करण्यासाठी वापर केला जायचा. आणि ह्याचं मोस्ट प्रोबॅबली सीझन आपल्या प्लेन रिजनसाठी सप्टेंबर ऑक्टोबरचा आहे आणि जर हिल्स हिल असेल तर मार्च एप्रिलमध्ये हे केलं जातं.
हं,
आणि ह्याला सकाळी पाच तासाचं ऊन लागतं आणि सत्तावीस ते तीस डिग्री सेल्सिअसपर्यंत टेम्परेचर राहतं, रात्री साठ फॅरेनाईटपर्यंत चालतं.
हं, हं. ओके.
आणि मग ह्याचं कंदांनी लागवड केली जाते. ह्याची कंद आपलं सीझन संपल्यानंतर ह्या कंदांचा आपण फंजिसाईड वगैरे ॲप्लिकेशन,
हार्वेस्टिंग केल्यानंतर मग सी आपण कंद काढू शकतो, बरोबर?
हां, हार्वेस्टिंग पिरियड संपल्यानंतर कंद कलेक्ट करून त्यांना फंजिसाईड ॲप्लिकेशन वगैरे करून त्यांना कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवून आपण नेक्स्ट सीझनला वापर करू.
हं. एका प्लांटपासून किती कंद तयार होऊ शकतात?
मल्टिपल कंद तयार होतात म्हणजे हां, मग त्याला बर्ड्स येतात, आपण ती बर्ड्सचं कॅटेगराईज करायचं आणि मग त्यांना पुन्हा त्यांचं ग्रोथ करायचं आणि मग परत यूज करू शकतो आपण.
का I buds पाहिजे मग? वॉटर रिक्वायरमेंट काय असते मॅडम याची?
ह्याला वॉटर रिक्वायरमेंट
हं,
पहिल्यांदा लागवड केल्यानंतर पूर्ण पाणी द्यायचं, त्याच्यानंतर आठवड्याला एकदा दिलं तरी चालतंय.
हं. आठवड्याला एकदा दिलं तरी चालते. अ, याचं जे मल्टिपल कट्स होतात की ए सिंगल कट होते?
मल्टिपल कट्स होतात, म्हणजे सिक्स्टी फाय डेज नंतर हे हार्वेस्टिंगला येतं आणि हे तीन हां आणि हे तीन महिन्याचं क्रॉप आहे.
फर्स्ट टाईम. म्हणजे सिक्स्टी फाय आपण लागवड लागवड केल्यानंतर सिक्स्टी फाय डेजच्या नंतर हे हार्वेस्टिंगला येते. मी असा क्वेश्चन विचारत आहे की एका झाडापासून आपण किती याचं हे काढू शकतो, फ्लावर काढू शकतो?
ते आता आपली हे किती फुटतात ना त्याला ब्रांचेस त्याच्यावर.
त्याच्यावर मल्टिपल कट्स.
हां
मग आणि एकदा हार्वेस्टिंग केल्यानंतर त्या पार्टवर पुन्हा कंद म्हणजे अ, कंद नाही, फ्लावर येते का?
हां नाही, ह्याचं हार्वेस्टिंग जवळपास खाली एक चार चार पानं सोडून कट करून मग ह्याचं हार्वेस्टिंग करायचं असतं.
ओके. इन्सेक्ट पेस्ट किंवा हे कीड आणि रोग जे आहेत अ, य- याच्याबद्दल शेतकऱ्यांनी कसं याचं मॅनेजमेंट केलं पाहिजे?
ह्याच्यावर थ्रिप्सचा अटॅक मोस्ट प्रोबॅबली होतो.
थ्रिप्स.
हां, आणि मग ह्याला फिफ्टीन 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 ह्याच्या कंदांना ट्रीटमेंट द्यायचं, fifteen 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 fifty हा फर्टिलायझर.
fertiliser फर्टिगेशनच्या थ्रू की स्प्रेच्या थ्रू?
ह्याला ड्रीप आणि मल्चिंगची गरज आहे.
ओके. हा प्लॉट मल्चिंगवरचा आहे.
हां,
आपल्या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला माहीत आहे की कोणत्या कोणत्या एरियावर याची अ, शेती केल्या जाते?
खरं तर म्हणतात की ह्याला जास्त थंड लागतं, पण तसं नाही की टॉल आणि शॉर्ट व्हरायटी आहेत.
हं, हं.
जे टॉल व्हरायटी आहेत ते आपल्यासारख्या रिजनसाठी ओके आपण वापरू शकतो. ह्या सगळ्या टॉल व्हरायटी आहेत ज्या दिसतात ते.
हं, हं.
आता आम्हाला इथं शेतकरी भेट दिले त्याच्यानुसार अहमदनगर, बीड, सातारा ह्या ठिकाणी सक्सेसफुली ह्याचं प्रोडक्शन घेतलेलं आहे फार्मर्स.
आपल्या श रिजनमध्ये सुद्धा याचं प्रोडक्शन होत आहे जवळपास.
हां,
मॅडम, मार्केट व्हॅल्यू काय आहे याची? जर कोणी शेतकऱ्यांनी, म्हणजे जर एखादा शेतकरी जे शे फुलांची शेती करतो तो जर आपली क्लिप पाहत असेल तर त्याला ह्याचं हे पण आन्सर पाहिजे की मार्केटला याचा प्रॉफिट काय मिळू शकते एका प्लांटपासून?
ह्याला जास्तीत जास्त तर एका स्टॉकला पंचवीस रुपयापर्यंत भाव येतं.
जास्तीत जास्त की कमीत कमी?
हां, जास्तीत जास्त पंचवीसपर्यंत येतं एका स्टॉकला.
एका स्टॉकला, सिंगल स्टॉकला.
आणि ह्याचं जास्त एक्सपोर्ट हैदराबाद, मुंबई, पुणे आणि फेस्टिवलच्या सीझनला जास्त ह्याला डिमांड येते. जसं की आता थंडीनंतर आपल्याकडे गणेशोत्सव असतं, मग गणपतीला तुम्ही ह्याचं कटिंग देऊ शकता लगेचच तुम्ही मार्केट.
ठीक आहे, thank you thank you. Okay, तीन.